ब्रॉन्झ मेडल मॅच सुरू होतीये 53 किलोची. यानंतर अजून एक ब्रॉन्झ मेडलची मॅच होईल आणि त्यानंतर गोल्ड मेडल बाउट होईल. प्रज्ञा बिछाया मुंबई लाल विरुद्ध अंजली श्याम मुंबई शहर निळा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम परिधान केलेली दीपाली तांबेकर चितपटीने विजयी, ब्रॉन्झ पदकाची मानकरी.
आता कोणती?
53 किलो वजन गटाची ब्रॉन्झ मेडल मॅच होईल. अश्विनी जाधव नाशिक लाल विरुद्ध दीपाली थिटे पुणे निळा. 53 किलो पहिली ब्रॉन्झ मेडलची मॅच.